रसिक हो नमस्कार. साधना जोशी बोलू मराठी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. कधी कधी आपल्याला एखादी गोष्ट माहीत असते तरी सुद्धा त्या बाबतीत अज्ञान आपण जर बाळगलं किंवा अज्ञानी आहोत असं समोरच्याला दाखवलं तर आपला फायदाच होतो. कसा? कालचा प्रसंग सांगते. माझ्या आईच्या घरी दारावर फळं विकायला एक बाई नेहमी येते. आम्ही मावशी म्हणतो तिला. त्या दिवशी मावशी आली आणि तिच्याकडे जांभळं होती. ती जांभळाची टोपली तिने दारात ठेवली आणि आईबरोबर तिच्या गप्पा सुरू झाल्या. तेवढ्यात शेजारच्या घरातली आजी आणि तिचा छोटासा नातू आमच्या या गप्पांच्या गप्पा ऐकण्यासाठी तिथे येऊन बसला. तर आमच्या त्या भाजीवाल्या म्हणजे फळवाल्या मावशीने सहज त्याला म्हटलं, काय रे नाव काय तुझं वगैरे अशा गप्पा झाल्या आणि म्हणाल्या, घे हात पुढे कर, दोन जांभळं घे. पण त्यांनी काही हात पुढेच केला नाही. तर तो इतका गोड दिसत होता, त्या मावशीला तो खूप आवडला. म्हणून मावशीने पुन्हा आग्रह केला, अरे हात पुढे कर, ही जांभळं घे, दोन चार तुला देते मी. तरी सुद्धा त्या नातवाने काही हात पुढे केला नाही. तो आपला हाताची घडी घालून तसाच उभा राहिला. तर ती मावशी त्या आजीला म्हणाली की अहो नातवाला सांगा जांभळं घ्यायला, किती गोड दिसतोय, किती छान आहे हा, माझ्याकडून त्यालाही जांभळं. तरी सुद्धा त्याने काही ते हात उघडले नाहीत. मग शेवटी त्या मावशीनेच काय केलं, त्याच्या दोन्ही खिशात दोन चार जांभळं भरली, ह्या खिशात दोन चार जांभळं भरली, वरच्या खिशात दोन चार जांभळं भरली आणि पुन्हा त्याची जबरदस्ती मूठ उघडून त्याच्यात काही जांभळं दिली. नंतर तिच्या गप्पा झाल्या आणि ती निघून गेली. मी तिथे सगळा हा प्र-, प्रकार पाहत होते. मी थोड्या वेळाने विचारलं, काय रे बाबू, तू का नाही हात पुढे केलास, ती आजी एवढं तुला सांगत होती. तो काय म्हणाला माहितीये? तो म्हणाला की ताई, मी जर हात पुढे केला असता तर माझ्या ओंजळीत जेवढी काही दोन चार जांभळं मावली असती तेवढीच मला मिळाली असती, पण मी हात पुढे केला नाही म्हणून त्या आजीने या खिशात, या खिशात, या खिशात आणि ओंजळीत अशी सगळी जांभळं मला दिली. मला माहीत होतं की मी हात पुढे केला तर चारच जांभळं मिळतील, पण मी गप्प बसलो कारण मला हा सगळा फायदा करून घ्यायचा होता. लबाड मुलगा, पण त्यांनी किती मोठं तत्वज्ञान शिकवलं होतं त्यावेळेला. मी त्याचं खूप कौतुक केलं आणि मला बिरबलाची गोष्ट आठवली त्यावेळेला. आज ती गोष्ट या निमित्ताने तुम्हाला सांगते. बिरबल हा आपल्या बुद्धिमत्तेसाठी खूप प्रसिद्ध होता. म्हणजे पंचक्रोशीमध्ये काय संपूर्ण परिसरामध्ये त्याच्या बुद्धीची वाहवा केली जायची. त्याचा जो मुलगा होता तो एक दिवशी दरबारात जातो. बादशहाला नेहमीसारखी एक लहर येते की चला ह्याच्या बुद्धिमत्तेची आपण टेस्ट घेऊया. लहान असतो तो मुलगा, म्हणून बादशाह त्याच्यासमोर दोन नाणी ठेवतो, एक सोन्याचं आणि एक चांदीचं, आणि विचारतो की सांग यातलं कोणतं जास्त श्रेष्ठ किंवा जास्त मौल्यवान आहे. तो मुलगा थोडा वेळ विचार करतो, अर्थात तो बिरबलाचा मुलगा असतो बरं का. थोडा वेळ विचार करतो आणि चांदीच्या नाण्याकडे बोट दाखवून म्हणतो की हे श्रेष्ठ आहे. बादशहाला हसू आवरत नाही, दरबारातली सगळी मंडळी मंडळी हसायला लागतात. तो म्हणतो की अरे हे श्रेष्ठ आहे, ठीक आहे म्हणे, घेऊन जा.
आणि बादशहा दुसऱ्या दिवसापासून सगळ्यांना सांगत सुटतो की अरे तो बिरबल स्वतःला एवढा श्रेष्ठ समजतो, बुद्धिमान समजतो आणि त्याचा मुलगा बघा की सोनं आणि चांदीमध्ये काय श्रेष्ठ आहे हे त्यालाही समजत नाहीये. आणि त्या दिवसापासून बादशहाचा हा खेळच सुरू होतो. दरबारात कोणी नवीन व्यक्ती आली की तो बिरबलाच्या त्या मुलाला बोलवायचा, दोन नाणी समोर ठेवायचा, पुन्हा तोच प्रश्न विचारायचा. थोडा वेळ विचार करून बिरबलाचा मुलगा पुन्हा चांदीच्याच नाण्याकडे बोट दाखवायचा आणि म्हणायचा हे श्रेष्ठ आहे. बादशहाला गंमत वाटायची, ते चांदीचं नाणं तो त्या मुलाला द्यायचा, मुलगा घरी निघून यायचा. पण त्याचा परिणाम असा झाला की बिरबलाचा मुलगा इतका निर्बुद्ध आहे की त्याला दोन नाण्यांमधला श्रेष्ठ कोणता आहे किंवा मौल्यवान कोणतं आहे हेही कळत नाही, असा सगळीकडे समज झाला. एक दिवशी ही बातमी कानावर येत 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 बिरबलापर्यंत पोहोचली आणि बिरबलाला खूप वाईट वाटलं की अरे आपला मुलगा असं का बरं वागतोय. म्हणून त्या दिवशी दरबारातून ते चांदीचं नाणं घेऊन आल्यानंतर त्यांनी आपल्या मुलाला विचारलं बिरबलाने की का रे, सोनं आणि चांदी याच्यामध्ये काय मौल्यवान आहे, इतकी साधी गोष्ट तुला येत नाही, तू प्रत्येक वेळी जाऊन तिथे चुकीचं उत्तर देऊन का येतोयस? त्यावेळी बिरबलाच्या मुलाने जे उत्तर दिलं ते उत्तर आणि ह्या आजीच्या नातवाने दिलेलं उत्तर दोन्हीही सारखंच होतं. फरक फक्त काळाचा आहे. कालाय तस्मै नमः म्हणतात तसं. तो बिरबलाचा मुलगा म्हणाला की बाबा मला माहीत आहे की सोन्याचंच नाणं जास्त श्रेष्ठ आहे, पण मी चांदीचं नाणं म्हणतो म्हणून बादशाह माझ्या म्हणजे मी उत्तर बरोबर देत नाही असं म्हणून खुश होऊन ते नाणं मला देऊन टाकतो. ज्या दिवशी मी म्हणेन की सोन्याचंच नाणं जास्त श्रेष्ठ आहे त्यावेळी हा खेळ संपलेला असेल आणि माझा फायदा सुद्धा संपलेला असेल. मंडळी, कधी कधी अज्ञान दाखवण्यातच सुख असतं किंवा अज्ञानातच आपला फायदा असतो. त्यामुळे मौनम सर्वार्थ साधनम असा पवित्रा घ्यायला हरकत नाही. गोष्ट छोटीशीच आहे पण खूप काही शिकून जाते. त्या नातवाप्रमाणे आपलेही आनंदाचे खिसे अज्ञानाने असेच भरून राहू देत आणि आपल्यालाही त्याचा भरपूर आशीर्वाद मिळू देत. पुन्हा एकदा नवीन गोष्टीसहित लवकरच भेटीन. तूर्तास धन्यवाद.